विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालय रायगड अलिबाग यांचं बॅट्समन पोलीस शिपाई भरती 2022-23 संदर्भातलं उमेदवारांना जे सूचना आलेल्या आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. 6 ऑगस्ट 2024 रोजीचं हे अपडेट आहे. बॅट्समन पोलीस शिपाई भरतीसाठी मैदानी चाचणी 21/7/2024 ते 30/7/2024 रोजी पार पडलेली आहे. मैदानी चाचणीसाठी पात्र झालेल्या बॅट्समन पोलीस शिपाई उमेदवाराची एकत्रित गुणवत्ता यादी 1 ऑगस्ट 2024 रोजी पोलीस अधीक्षक कार्यालय जे आहे रायगडचं यांचं raigadpolice.government.in यांच्या संकेतस्थळावर उमेदवाराच्या माहितीकरता प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. मैदानी चाचणीच्या गुणाबाबत काही हरकती, आक्षेप असल्यास तुम्हाला 6 ऑगस्ट 2024 रोजी 6 वाजेपर्यंत तुम्हाला दिलेल्या ईमेल IDवर तुम्हाला तुमच्या सक्षम स्वरूप म्हणजे लेखी स्वरूपात सविस्तर आक्षेप नोंद करायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला जे आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं आहे 6 ऑगस्ट 2024 रोजीचा अपडेट आहे. आणि उमेदवारांना मिळालेले जे मार्क्स आहेत, तर पोलीस शिपाई बॅट्समन पुरुष उमेदवार मैदानी चाचणी गुणतालिका जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. तर उमेदवाराचं चेस्ट नंबर आहे, त्यानंतर उमेदवाराचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, 100 मीटर गोळाफेक आणि 1600 मीटर असे पूर्ण मार्क्स जे आहेत तर टोटल मार्क्स देण्यात आलेले आहेत. रायगड_पोलीस भरती जी आहे बॅट्समन या पदासाठीची, तर त्याच्या संदर्भातले जे उमेदवारांचं मैदानी चाचणी झालेली आहे तर त्याच्यामधले गुणांची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध.